नमस्कार मित्रांनो, आमच्या एकदा हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. या नाईटचं जेवण जेवतीये आता, म्हणजे 11 वाजता सुट्टी झाली, येता येता 12 वाजले.
12 वाजता, 12 वाजता.
आत्ता मी जेवते, मी जेवली नव्हती, आता जेवते.
अच्छा, ठीक है.
ते पण आम्ही दोघं जाऊ.
इसकी माँ का भोला चेहरा.
नमस्कार मित्रांनो, जेवायला या सर्वांनी. व्हिडिओ काढायचं म्हणून प्रेमाने चारते, कारण व्हिडिओमध्ये दिसलं पाहिजे लोकांना किती बायको प्रेम करते.
असं आहे खरं बोला, असं आहे खरं बोला.
नाही, असं नाही.
हा, मी आता जेवते ना, तुम्ही आला तेव्हा गरम गरम स्वयंपाक बनवलेला ना, ते अगोदरच जेवले, माझ्या अगोदर जेवले, मी पण जेवली नव्हती, माझ्या अगोदर जेवून मोकळे झाले.
हो.
म्हणजे नवऱ्यासाठी थांबावं आणि नवऱ्याच पुढे जेवावं, कसं आहे.
तुझं काय म्हणणं आहे, जेवायचं नाही का?
जेवायचं पण सोबत जेवायचं ना.
नाही, पण मी सोबत नाही जेवत म्हणतो.
मी पण नाही जेवत, जाऊ दे.
जेवू की आता गप.
मला नाही जेवायचं,
बरं,
मला पण नाही जेवायला.
जेवू लवकर चल. काय जेवण बनवलं होतं आज?
तुमच्या गावची रेसिपी बनवली होती, तुमच्या आईची रेसिपी बनवली होती, शेंगा फ्राय. पण तिला मी रस्सा बनवला होता, म्हणजे आईकडून रेसिपी शिकली होती. म्हणजे त्यांच्या गावाला, म्हणजे आमच्याकडे I think so ते शेवग्याचे शेंगा असतात ना, ते डाळीत टाकतात, पण यांच्याकडे ना ते फ्राय पण करतात ना, त्याच्यामुळे मग शेवग्याची शेंगाची फ्राय करतात ना.
फ्राय.
मग मी आज काय केलं, मला माहित नाही पण मी आठवून केलं ते. पहिले लसूण सोलून वगैरे घेतले आणि शेंगा वगैरे कापून घेतल्या. त्याच्यानंतर मग डाळ असते ना, डाळ, तुरीची डाळ किंवा कोणची डाळ घेतली ना, ती भिजत करायची पहिले. मग ती भिजली ना म्हणजे थोडी हे होते ना, सॉफ्ट सॉफ्ट होते. मग ती नंतर मी तेल ओतलं, तेलात मग लसूण टाकली फोडणीला, लसूण टाकली, त्याच्यानंतर डाळ टाकली, डाळ अशी फ्राय करून घेतली.
फ्राय केली.
त्याच्यानंतर मग शेंगा टाकल्या, शेंगा पण फ्राय केल्या. त्याच्यानंतर मीठ आणि मसाला टाकला, त्याच्याऐवजी काहीच टाकलं नाही, आणि पाणी थोडंसं ओतलं. त्याच्यानंतर मग मसाला हे
बहन डर गई, बहन डर गई, बहन डर गई.
त्याच्यानंतर मग वाटण टाकलं मी, आपलं शेंगदाण्याचं कुटण टाकलं वरतून. बस झाली भाजी, सोप्यात सोपी भाजी.
मेंदू टाकलास का जरा तुझा? मेंदू टाकलास का तुझा? भाजी मस्त लागली, पण भाजी भारी लागली, खरंच भारी लागली,
तुमच्या गावची भाजी करून बघितली मी.
मस्त लागली.